भारतीय संस्कृतीमध्ये गायीला फार महत्त्व आहे. गाय ही असा एकमेव प्राणी आहे की केवळ तिला गोमाता म्हटले जाते. आपल्या संस्कृतीमध्ये आईच्या खालोखाल गायीला स्थान दिले गेले आहे. प्रथम गायीला पूजल्याशिवाय कोणताही धार्मिक विधी सुरू होऊ शकत नाही. गाय असा एक प्राणी आहे जिचे सर्व उत्पादने व अवयव मनुष्याला जीवन, आरोग्य, सुख, शांती, आनंद, समाधान देतात. तिचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप ही 5 उत्पादने आहेत. गायीच्या दुधापासून ते गोमूत्रापर्यंत अनेक औषधी गुणधर्म आढळतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. गोमूत्रात विशेष प्रकारचे घटक आढळतात, ज्यामुळे 80 असाध्य रोग आणि आरोग्याशी संबंधित अनेक आजार बरे होतात. गोमूत्रात potassium, calcium, magnesium, phosphorus, ammonia, creatinine तसेच nitrogen, sodium, carbolic acids, lactose, पाचक रस, हार्मोन्स व अनेक खनिज द्रव्ये असतात, जी मनुष्याची शरीरशुद्धी व पोषण करतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गोमूत्र, त्रिफळा आणि गाईचे दूध एकत्र करून सेवन केल्यास अशक्तपणा म्हणजेच शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते, तसेच रक्त शुद्ध होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गोमूत्राचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. गोमूत्रात आढळणारे अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि जंतू नष्ट करतात. दातांच्या रोगात दात स्वच्छ करून गोमूत्र थोडा वेळ तोंडात धरून ठेवल्याने दंतरोग हमखास बरे होतात. हे त्यातल्या कार्बोलिक ॲसिडमुळे होते. लहान मुलांची हाडे कमजोर असल्यास सकाळी अनुशापोटी नियमित 50 मिली गोमूत्र घेतल्याने काही दिवसात हाडे बळकट होतात. गोमूत्रातील लॅक्टोज मुले व वृद्ध यांना प्रोटीन्स देते. गोमूत्र आपल्या हृदयाच्या पेशींना टोनअप करते. हृदयविकारात गोमूत्र खूप फायदेशीर आहे. हृदयविकारामध्ये गोमूत्र प्यायल्याने रक्तातील गुठळ्या विरघळतात. हार्टमधील ब्लॉकेज गोमूत्राने हळूहळू ओपन होतात. जर तुम्हाला हृदयाशी संबंधित समस्या असतील तर तुम्ही गोमूत्राचे सेवन करावे. गोमूत्र वृद्धावस्थेमध्ये मेंदूला दुर्बल होऊ देत नाही. गोमूत्र महिलांच्या हिस्टेरियाजनिक मानसिक रोगांना रोखते. सिफिलिस, गोनोरियासारख्या यौन रोगांना गोमूत्र नष्ट करते. उपाशीपोटी अर्धा कप गोमूत्र नियमित घेतल्याने सर्व यौन रोग हमखास बरे होतात. महत्त्वाची बाब म्हणजे गोमूत्राने बरा झालेला आजार पुन्हा लवकर होत नाही, हे गोमूत्राचे वैशिष्ट्य आहे. गोमूत्रातील कार्बोलिक ॲसिड हाडे, मज्जा व वीर्याला शुद्ध करते. नियमित गोमूत्र प्यायल्याने एक महिन्यात 2 ते 3 किलो अतिरिक्त वजन कमी होते. गोमूत्र त्वचा रोगांसाठी सर्वोत्तम आहे.
गोमूत्राने एक्सेस कोलेस्टेरॉल नष्ट होते. गोमूत्र थायरॉइडमध्येही फायदा देते. गोमूत्राने बद्धकोष्ठता हा आजार पूर्ण बरा होतो. शौचाला साफ न होण्याने सर्व रोगांना निमंत्रण मिळते. गोमूत्र लघवीचे आजार, शौच म्हणजेच मलावरोध दोघांना मोकळे करते. अशा वेळेला गोमूत्र दोन्ही वेळा 50-50 मिली प्यावे. गोमूत्रात एरंडेल तेल अथवा बदाम रोगन 1 चमचा मिसळून दिल्याने जुलाब साफ होतात. गोमूत्राने पाईल्स, मूळव्याध बरा होतो. 5 पाने तुळशीची आणि 5 चमचे गोमूत्र नियमित घेतल्याने प्राथमिक स्थितीतील कॅन्सर, TB बरा होतो. नियमित गोमूत्र घेतल्याने बॅक्टेरियल व व्हायरल इन्फेक्शन कधीही होत नाही. 30 मिली गोमूत्रात 3 चमचे मध घालून पाजल्याने लहान मुलांच्या पोटातील थ्रेडवर्म्स, सूत्रकृमी एका आठवड्यात नाहीसे होतात. लहान मुले निरोगी होतात. पक्वाशयाच्या सुजेमुळे अल्सर झाल्यावर ऑपरेशन करायला सांगतात. असे ऑपरेशन नियमित गोमूत्र सेवनाने हमखास टळते. जे लोक कायम गोमूत्र घेतात त्यांची पचन व्यवस्था उत्तम असते. पोटाचे रोग असलेल्यांनी नियमित गोमूत्र घेत राहावे. पोटाशी संबंधित समस्या असल्यास पोटातील गॅस दूर करण्यासाठी सकाळी अर्धा कप पाण्यात गोमूत्र, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून त्याचे सेवन करा. पोटाशी संबंधित समस्या दूर होतील. गोमूत्राने जखमा लवकर बऱ्या होतात व धनुर्वात होण्याचा धोका टळतो. चमचाभर गोमूत्रामध्ये 2 थेंब मोहरीचे तेल मिसळून नाकात टाकल्याने बंद नाक त्वरित मोकळे होते. श्वास घेणे सोपे होते. गोमूत्रात थोडे गाईचे तूप व कापूर मिसळून कपडा ओला करून छातीवर ठेवल्याने कफ विरघळून छाती मोकळी होते. सांधेदुखीमध्ये गोमूत्र खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल तर गोमूत्र दुखणाऱ्या ठिकाणी लावा. याच्या वापराने तुम्हाला सांधेदुखीपासून आराम मिळेल. सायटिका, गुडघे, कोपर, पोटऱ्या, मांसपेशीमध्ये दुखणे, सूज आल्यास गोमूत्रापेक्षा मोठे दुसरे औषध नाही. संधिवात, हाडे ठिसूळ होणे, अर्थरायटिसमध्ये सर्व औषधे निष्फळ ठरतात. अशा 80 प्रकारच्या वातरोगांमध्ये गोमूत्र एकमात्र औषध आहे. लहान मुलांना शौचाचा त्रास होत असल्यास गोमूत्रात 2 चमचे मध मिसळून पाजावे. गाईच्या दुधात 2 चमचे तूप मिसळून पाजल्याने गर्भवती महिलांचा मलावरोध नाहीसा होतो. डायबेटीजमध्ये गोमूत्र फार उपयुक्त आहे. गोमूत्र डायबेटीज कंट्रोलमध्ये ठेवते. यकृत रोग, कावीळ, जॉन्डिस या रोगांमध्ये गोमूत्र व पुनर्नवा मंडूर घ्यावे. कोरफडीच्या 30 मिली रसात 50 मिली गोमूत्र मिसळून प्यायल्याने पचनसंस्थेचे सर्व अवयव रोगमुक्त होतात.
2 ग्रॅम ओवा चूर्ण किंवा जायफळ वाटून गोमूत्रात मिसळून पाजल्याने पोटाचे दुखणे, मुरडा, आव व भूक न लागणे असे आजार ठीक होतात. खरूज, एक्झिमा, पांढरे डाग यामध्ये गोमूत्रात गुळवेलीचा रस मिसळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने असे आजार त्वरित बरे होतात. त्वचेवर बटमोगऱ्याच्या तेलात गोमूत्र मिसळून मालिश करावे. हाय ब्लड प्रेशर व लो ब्लड प्रेशरमध्ये गोमूत्रातील लॅक्टोज जबरदस्त परिणाम करते. गोमूत्र शिरा व धमन्यांमध्ये कोलेस्टेरॉल साठवू देत नाही. किडनी काम करत नसेल तर गोमूत्र घ्यावे. प्रोस्टेट ग्रंथी वाढलेली असेल तर गोमूत्र घ्या. किडनी व प्रोस्टेट ग्रंथींचे कार्य गोमूत्रामुळे सुधारते. डोळ्यांच्या समस्येवर गोमूत्र खूप फायदेशीर आहे. डोळ्यांशी संबंधित समस्या जसे की पाणी येणे, डोळे लाल होणे, डोळ्यांना खाज येणे इत्यादी समस्या असतील तर तुम्ही त्यात गोमूत्र वापरू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या डोळ्यात गोमूत्राचे काही थेंब टाका. तुमच्या डोळ्यांची सर्व समस्या दूर होईल. केसांच्या समस्येवर गोमूत्र खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला केस गळणे, कोंडा होणे यासारख्या केसांशी संबंधित समस्या असतील तर गोमूत्र घेऊन काही वेळ केसांमध्ये लावून ठेवा. त्यानंतर ते पाण्याने चांगले धुवा. याच्या वापराने तुमचे केस मऊ आणि चमकदार बनतील. गोमूत्र व तुळस सर्व वास्तुदोष घालवतात. गोमूत्रासारखे दुसरे कुठलेही औषध नाही जे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणत्याही रोगाशिवाय नियमित घेऊ शकता. घरातील वास्तुदोष मिटवण्यासाठी रोज घरात गोमूत्र शिंपडावे. गोमूत्रामुळे वातावरणातील सूक्ष्म किटाणू नष्ट होण्यास मदत होते. तर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडले जाते तिथे सगळ्या देवी देवतांची कृपादृष्टी प्राप्त होते अशी मान्यता आहे.